हॅलो, या श्रावण शुक्रवारसाठी मी तुम्हाला श्री यंत्र काढून दाखवणार आहे. मागच्या वेळेप्रमाणे ज्ञानकमळाला जसे नंबर होते तसे श्रीयंत्राला पण नंबर आहेत. हा पहिला नंबर लक्षात ठेवा, सात. सात ठिपके काढायचे, त्यानंतर त्याच्या खालीवर आठ ठिपके काढायचे, त्यानंतर परत सात, मग सहा आणि मग तीन असे ठिपके आपण आता काढून घेऊया. सगळ्यात पहिले सात ठिपके काढायचे. सात ठिपके काढून घेतलेत मी. आता आपण आठ काढूया. दोन ठिपक्यांच्या मध्ये काढायचा आहे आपल्याला एक ठिपका. हा हा झाला आठ ठिपके. या बाजूला पण सेम टू सेम तसंच. इथे पण आपण आठ ठिपके काढले. पहिले सात, मग आठ, पहिले सात काढले, मग आठ, आता परत सात सात काढायचे ठिपके. या बाजूला पण सेम टू सेम तसंच. आता काढायचे सहा सहा. इथे पण सेम तसंच सहा आणि आता काढायचे तीन. ठिपके कळले तुम्हाला? सुरुवातीला आपण सात काढले, त्यानंतर दोन्ही बाजूला आठ आठ, मग परत सात सात, मग सहा सहा आणि मग तीन तीन. सात आठ आठ सात सात सहा सहा तीन तीन. आता हे आपल्याला जोडायचे. ही खालची तीस तीन ठिपक्यांची लाईन सोडून द्यायची, त्याच्यावरती जोडायचं. म्हणजे सहाची लाईन जोडायची, सातची लाईन जोडायची आणि आठची लाईन जोडायची. वरती पण तसंच ही लाईन सोडून द्यायची तीनची सहाची जोडायची, सातची जोडायची, आठची जोडायची. बघा, आपण मधली सातची सोडून दिली आहे आणि ही तीनची आणि ही तीनची लाईन सोडून दिली आहे. इथपर्यंत आपण आलोय. आता ह्याच्या पुढचा ही तीनची सोडून दिली, ही तीनची सोडून दिली आणि मधली सात ठिपक्यांची हे सोडून दिलंय आणि इथे तीन रेषा काढल्या आहेत, इथे तीन रेषा काढल्या आहेत. आता आपल्याला हे जोडायचं आहे इथून इथपर्यंत, इथून इथपर्यंत आणि इथून इथपर्यंत. बघा, ही पहिली रेष, दुसरी रेष काढली आपण, तिसरी रेष काढली. तीन रेषा काढून झाल्या. आता या बाजूने, खालच्या बाजूने तीन रेषा काढायच्या आहेत. ही पहिली रेष आली, या ठिपक्यापासून इथपर्यंत दुसरी रेष, या ठिपक्यापासून या ठिपक्यापर्यंत तिसरी रेष. तीन रेषा वरच्या बाजूला काढल्या, तीन रेषा खालच्या बाजूला काढल्या. आता या या तीन रेषा आपल्याला अशा जोडायच्या आहेत. एक, दोन, तीन. आणि या तीन रेषा या तीन रेषांना जोडायच्या आहेत. एक, दोन आणि तीन. झालं आपलं श्री यंत्र तयार. आता तुम्हाला पाहिजे तसं त्यामध्ये रंग भरा. हे आपलं श्री यंत्र तयार झालं. हे नंबर लक्षात ठेवायचे, पाठ करायचे, हे या पद्धतीने मांडायचे आहे आणि आपल्याला रेषा जोडायच्या आहेत. तर ही रांगोळी कशी वाटली मला नक्की कळवा आणि अजून कुठली रांगोळी बघायला हवेल आवडेल ते पण सांगा आणि माझ्या पेजला लाईक करायला विसरू नका. Thank you.